या देशात सत्य बोलणं हे किती धोकादायक आहे हे सांगणाऱ्या पत्रकारांच्या कहाण्या ऐका. छत्तीस वर्षाचा राजीव प्रताप Indian Institute of Mass कम्युनिकेशनमधून जर्नलिझमचं शिक्षण पूर्ण घेतलेलं. दिल्ली उत्तराखंड लाईव्ह या यूट्यूब चॅनलवर तो एका लोकल हॉस्पिटलमधील भ्रष्टाचार उघड करत होता.
मैं इसके ऊपर खड़ा हूँ. सूचना मिलती थी कि यहाँ पर कुछ कर्मचारी, कुछ स्टाफ को या कभी भी इनको जब इच्छा होती है, शराब का नशा सेवन करते हैं और मरीजों की जान के साथ खेलते हैं.
त्याच्या पत्नीच्या म्हणण्यानुसार व्हिडिओ डिलीट करण्यासाठी धमकीचे फोन येत होते. अठरा सप्टेंबरला त्याने शेवटचा फोन केला आणि त्यानंतर तो अचानक गायब झाला. काही दिवसांनी त्याची गाडी भागीरथी नदीत सापडली आणि शेवटी त्याची डेड बॉडी ही जोशेरा लेकवर. ही कहाणी फक्त राजीवची नाही. छत्तीसगडमधील मुकेश चंद्राकर याने एका रोड कन्स्ट्रक्शनमधील भ्रष्टाचार उघड केला, त्याला मारलं आणि त्याची बॉडी सेप्टिक टँकमध्ये टाकली गेली. महाराष्ट्रातील शशिकांत वाराशिया याने रत्नागिरीमधील रिफायनरी प्रोजेक्टमध्ये पर्यावरणाच्या समस्या समोर आणल्या, त्यामुळे त्याला एस यू व्हीने चिरडून मारलं. बिहारमधील सुभाष कुमार याने वाळू आणि दारू माफियांचा पर्दाफाश केला, त्यामुळे त्याला त्याच्या घरच्यांसमोर गोळ्या घालून ठार मारलं. हे सगळं बघून तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.